विशाळगडावरील बेकायदेशीर दर्गा आणि अनधिकृत बांधकामं काढावीत, विशाळगडावरील उरसावर कायमस्वरूपी बंदी घालावी अशी मागणी हिंदू एकता आंदोलनानं केली आहे. या आणि अन्य मागण्यांसाठी हिंदू एकता आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. विशाळगड अतिक्रमण मुक्त झाल्याशिवाय पर्यटन सुरू करू नये, बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजीप्रभू देशपांडे यांचं स्मारक उभं करावं आणि अनधिकृत दर्ग्यासह सर्व अतिक्रमणं एक फेब्रुवारी ते एकतीस मे पर्यंत कालबद्ध पद्धतीनं जमीनदोस्त करावी, या आणि अन्य मागण्यांसाठी हिंदू एकता आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं आज Kolhapur आतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. विशाळगडावर उभारलेल्या दर्ग्यामुळे वर्षातून दोन वेळा उरूस भरवला जातो. गडावर मद्यपान, जुगार खेळला जातो. दहशतवाद्यांचं वास्तव्य सुद्धा त्या ठिकाणी असतं. या दर्ग्याच्या भोवती भक्तांना राहण्यासाठी शेकडो खोल्यांचं बांधकाम बेकायदेशीररित्या केलंय. या विरोधात विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं आंदोलन करून अनधिकृत बांधकामं तोडण्याचे आदेश घेतले होते. त्यानुसार काही बांधकामं तोडण्यात आली, परंतु काही मालमत्ता धारकांनी न्यायालयात धाव घेतल्यावर पावसाळ्याचं कारण देत अतिक्रमण हटाव मोहीम थांबवण्याचे आदेश दिले होते. पावसाळा संपून हिवाळा संपत आला तरी शासनानं या मोहिमेला सुरुवात केलेली नाही. त्यामुळे हिंदू एकता आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसलंय.
तीन मजली त्या ठिकाणी दर्गा बांधण्यात आलेला आहे आणि जवळजवळ एकशे अठ्ठावन्न अनधिकृत बांधकामं विशाळगडावर झालेली आहेत. आम्ही केलेल्या मागणीनुसार त्या ठिकाणी जवळजवळ चौऱ्याण्णव बांधकामं प्रशासनानं त्या ठिकाणी जमीनदोस्त केलेली आहेत. उर्वरित राहिलेली बांधकामंसुद्धा आज या ठिकाणी हिंदू एकता आंदोलन व विशाळगड मुक्ती आंदोलन यांनी जे आंदोलन केलं त्यांच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना Kolhapur च्या मागणी केली, उर्वरित बांधकामंसुद्धा त्या ठिकाणी आम्ही तोडू अशा पद्धतीचा वचन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज धरणं आंदोलन करून प्रशासनाच्या विरोधात निदर्शनं केली. एकतीस मे पर्यंत अतिक्रमणं काढावीत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. या आंदोलनात राजू जाधव, दीपक देसाई, संदेश देशपांडे, चंद्रकांत बराले, गजानन तोडकर, मनोज साळुंखे, मनोहर सोरप, किशोर घाटगे, अनिरुद्ध कोल्हापुरे यांच्यासह हिंदू एकता आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.